आवाज येतो का? कॉल नको. चला, जास्तीत जास्त शेअर करा, जॉईन होऊ द्या, बोलूया आपण सविस्तर. सुनील आराडे सर, तुमचा जाहीर सत्कार कोल्हापूरमध्ये करणार सर. धन्यवाद सर. संतोष होंडा सर, आज रेकॉर्ड बघावं लागेल. जॉईन होऊ द्या, एक 5 मिनिटामध्ये आपण चालू करूया. सुवर्ण पांढरे सर, आज गड आला पण सिंह गेला. तोच विषय आहे. अक्षरशः मी व्यक्त होऊ शकत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे, व्यक्त होऊ शकत नाही. एवढंच सांगेल, गड आला पण सिंह गेला, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आज. म्हणजे आनंद, कंत्राट भरतीचा GR रद्द झाला आहे याचा आनंदही व्यक्त करता येत नाही, खूप आनंद आहे त्याचा. आणि दुसऱ्या बाजूला आपलाच, माझ्या प्रचंड एकदम हृदयाच्या जवळचा, कुठल्याही शब्दाला होकार देणारा आपल्यापैकी आज सेकंड फेजमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेवर लागला असता, ती व्यक्ती आज आपल्यात नाही आहे. आपल्याला माहिती आहे, सकाळपासून बघतोय आपण, म्हणजे खरंच वाटत नाही की म्हणजे इतका चांगल्या व्यक्तीला म्हणतात ना की नियतीनं साथ देत नाही, चांगल्या व्यक्तींना फार लवकर जावं लागतंय. अगदी असंच दीपक मठपती सरांसोबत झालेलं आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप वाईट परिस्थिती. आज अंतिमक्रियासाठी मी गेलो होतो.
दुर्दैवानं अंतिमक्रिया मला भेटली नाही. त्यांची व्हिडिओ आहे तर माझ्याकडे व्हिडिओ बघितले तर असं सांगू शकत नाही, व्यक्त होऊ शकत नाही, इतकं जड अंतकरणानं मी ते बघितलं आहे सगळं काही. फार विदारक अवस्था, फार म्हणजे फार. अक्षरशः घरी गेलो आहे, घरचे पिक्चर्स मी तुम्हाला शेअर केले आहेत, अजून काही पिक्चर्स आहेत मी टाकलं नाही. एवढंच म्हणेल की इतक्या संघर्षामधून जळून खाक झालेल्या व्यक्तीला आज आता कुठेतरी एक चांगले दिवस येणार होते. सुटकेचा जे एक सुखाचा जो हे असतो, काय म्हणतो आपण, सुटकारा जो असतो तो मिळणार होता. मात्र काय नियतीला मान्य होतं माहिती नाही, पण ती व्यक्ती आपल्यातून गेली. भावांसोबत बसलोय, बोललोय, भाऊ कालपासून उपाशी, त्यांच्यासोबत बसून आपले बरेच अभियोग्यता धारकातील लातूरून जवळपास 101 लोक आले होते तिथं. अक्षरशः मी, आपले भिंगे सर होते, प्रत्येक आंदोलनामध्ये सर सोबत होते आपल्या. भिंगे सर होते, मुकुंद गायकवाड सर होते, सदगीर सर सोबत होते, सोनकांबळे सर होते, संतोष सोनकांबळे सर, संतोष सदगीर सर. असे सांगू शकत नाही मित्रांनो, इतकी विदारक अवस्था होती. आणि याच्यात बघा ना, संस्कार जे असतात, तत्व जे असतात ना, किती आडवे येतात, भयंकर आडवे येतात. एवढं होऊन सुद्धा त्यांचे तत्व जे आहेत, संस्कार जे आहेत ते इतके मध्ये आले ना, त्यांना म्हटलं, म्हणजे आता बोलायचं नव्हतं मला, की परिस्थिती बघून मला वाटलं आपली एक सामाजिक बांधिलकी असते, आपण या कुटुंबाच्या मागे उभा राहतो, एक आपले संस्कार आहेत आजपर्यंतचे. त्यांना म्हटलं की सर, आम्ही तुम्हाला कुठल्याही मदतीनं गेलेला व्यक्ती परत येणार नाही, पण आम्ही तुम्हाला एक पूर्ण फुलाची पाकळी म्हणून एक आर्थिक मदत करतो. पण त्यांनी म्हणजे सर आमच्याकडे कुठलंच असं हे नाही आहे. सरांचं म्हणणं होतं की बाबा आमच्याकडे गुगल पे किंवा फोनपे, म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर 20 का 16 वर्षाला सरांचा जन्म झाला आणि आई वडील पूर्ण थकलेले वयस्कर आहेत. अक्षरशः मदत करतो म्हटलं तर ते म्हणे नाही सर नको आहे, अशा पद्धतीनं. पण त्यांना मी शब्द दिला आहे, आम्ही आमच्या पद्धतीनं तुम्ही कितीही मोठेपणानं जर नाही म्हटलात, तुमच्या आडवं जर तुमचे संस्कार तत्व येत असतील तर नक्कीच तुमच्या संस्काराला ठेच पोहोचू देणार नाही. आणि आम्ही आमच्या पद्धतीने एक जे काही आहे ते आम्ही जे पुनर्वसन म्हणू आपण त्याला, करता धरता व्यक्ती गेला आहे आज, तर ते करण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीने शब्द देऊन मी माघारी आज आलो आहे. सगळे आपले अभियोग्यताधारकसुद्धा गेले.
बऱ्याच लोकांना माहिती नाही काय झालं. म्हणजे आपल्यासोबत प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी असणारा अभियोग्यताधारक, माझ्यासोबत प्रचंड नातं जुळलेलं होतं. मी लातूरला जसं आलो आहे तसं खूप म्हणजे खूप माझ्यासोबत नातं जुळलेलं होतं. ती व्यक्ती आज आपल्यातून रात्री सायंकाळी 7:30 वाजता अपघाती निधन झाले. कंटेनरखाली गाडी येऊन निधन झाले त्यांचं. त्यांच्या म्हणजे इतकं अस्ताव्यस्त झालं ना, कमरेपासून खालचाच भाग आहे त्यांचा, वरचा भाग काहीच नाही, एवढा अस्ताव्यस्त झालेला आहे त्यांचं शरीर. PM करायला सुद्धा नेमकं काय करायचं PM अशा पद्धतीचं, म्हणजे पार्टच नव्हता, अवयवच नव्हता, अशी परिस्थिती निर्माण झाली मित्रांनो. कुठेतरी हा व्यक्ती आपलाच एक भरतीचा परिवाराचा हिस्सा होता, त्यामुळं त्यांच्या मागे उभं राहणं आपली सगळ्यांची एक भावना असली पाहिजे, बांधिलकी जपली पाहिजे. आणि ही झाली एक बाजू. मी म्हटलंय मगाची, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो मित्रांनो की गाडी चालवताना शिक्षक भरती परिवारामधले अनेक अभियोग्यताधारक आपल्याला सोडून गेलेले आहेत, शिक्षक गेले आहेत, शिक्षण सेवक. तर मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय की आपण गाडी चालवताना सावकाश चालवा, काळजीपूर्वक चालवावे. हे झालं, गड आला पण सिंह गेला, अशी परिस्थिती निर्माण झाली. एका बाजूला हा सिंह गेला आणि गड काय आले, तर तुम्हाला मी सांगितलं होतं. आता मी आज लाईव्ह येणार नव्हतो मित्रांनो, खरं सांगतोय. मला अनेकांनी मेसेज केले, दोघं चौघांनी कॉलसुद्धा केले, सर प्लीज लाईव्ह या म्हणून. आपल्या सगळ्यांच्या आग्रहास्तव मी आता लाईव्ह आलो आहे. नाही तर माझी मानसिकता नाही किंवा असं चेहरासुद्धा दिसत असेल तुम्हाला, कसलीच मानसिकता नाही आहे. बरेच कॉल पण येत आहेत मला, पण चला म्हटलं ठीक आहे, सगळ्यांची इच्छा आहे तर यावं, तर लाईव्ह आलो आहे. आणि गेल्या 5 सप्टेंबरला तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, कंत्राट शिक्षक भरतीचा शासन निर्णय निर्गमित झाला. काळा GR जो होता त्या दिवशी आपण त्याची होळी केली, हा रद्द करावा म्हणून. अनेक शिक्षक संघटनांनी नडले, त्याची दखल पूर्ण जगामध्ये घेतली. भारताच्या शिक्षण प्रणालीमध्ये काय सुरू आहे जगामध्ये त्याची दखल घेतली गेली. त्यानंतर काय म्हणतात, नागपूर उमरेडमध्ये नाही उदगीर रोडवर झालेला आहे. गावी आले होते, बाराळीहून लातूरला जात होते, उदगीर रोड लोहार या ठिकाणी त्यांचं अपघाती निधन झाले. तर मित्रांनो, अनेकांनी त्याचा विरोध केला, रद्द करावं रद्द करावं म्हणून. अंशतः जे यश आहे ते शिक्षक संघटना म्हणा, त्या दिवसापासूनच आपण विरोध केला होता. शिक्षक संघटना म्हणा, सगळ्यांच्या सहकाऱ्यांना जो आवाज उठवला आहे त्याला म्हणून 23 सप्टेंबरला 0 ते 20 पटाच्या ऐवजी 0 ते 10 पट असा त्यांचं शुद्धीपत्रक आलं GRचं. ते एक आपलं अर्ध यश होतं, पण आपल्याला तिथं भागून चालणार नव्हतं, कारण हे निर्णय म्हणजे चुकीचा म्हणजे चुकीचा निर्णय होता. त्यामुळं तो निर्णय रद्द करण्यासाठी 5 सप्टेंबरपासून इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, जिथे जिथे जागा दिसेल तिथे तिथे फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टावर नाही, ट्विटर, जिथे वाटेल तिथे त्याबद्दल मी तो विषय लावून धरला. इतका लावून धरला, मी आता कोणाला म्हणत नाही, सगळ्यांचं त्याच्यामध्ये अनमोल सहकार्य होतं, ते मीच केले असं म्हणणार नाही. पण मित्रांनो, त्यानंतर इतका तो आवाज वाढवला आपण त्या गोष्टीचा, अक्षरशः मंत्रालयामध्ये त्याची दखल घ्यावी लागली. तुम्हाला म्हटलं, शिक्षण आयुक्त कार्यालयातून अधिकारी वर्गांनी मला निवेदन पाठवलं, विचारलं होतं. 20 तारखेला जानेवारीच्या तो प्रस्ताव मंत्रालयात गेलेला होता. तुम्हाला सगळ्याला सांगितले, अनेकांना ते माहितीसुद्धा नसतो प्रस्ताव होता. या कंत्राट भरतीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी अनेक एक गुपित मार्ग अवलंबलेत आणि गरज भासल तेव्हाच तुम्हाला कामाला लावले. तुम्हाला माहिती आहे, प्रस्ताव पाठवायचा होता, अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला कामाला लावलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला झेडपीला निवेदन द्यायचं आहे. आपण निवेदन दिले, अनेकांनी म्हटले सर निवेदन दिले का रद्द झालं नाही. स्टेप असते, अनेक वर्षाचा अनुभव आहे शिक्षक भरतीमध्ये, कधी काय करायचं असते, नाक दाबून धरल्यावर तोंड उघडते या उक्तीप्रमाणे कधी काय करायचे या सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळं अंतिम टप्प्यामध्ये आल्याच्या नंतर टप्प्यात आणून आपण या गोष्टीचा कंत्राट भरतीचा कार्यक्रम केला आहे. टप्प्यात आणून म्हणतोय मी, थोड्या वेळाखाली शासन निर्णय निर्गमित झाला आहे तो रद्द करण्याच्या संदर्भात. शनिवारी मंत्री महोदय दादासाहेब भुसे यांना कॉल केला आणि त्यांना सविस्तर सांगितलं. तुम्हाला या संदर्भातलं मी लाईव्ह पण केलं होतं त्या दिवशी उशिरा. त्यांनी म्हटलं होतं उद्यापर्यंत अपडेट बघा, आणि शनिवारच्या नंतर रविवार हा ऑफिशियली सुट्टी असे तुम्हाला माहीत आहे आणि ऑफिस आज चालू होतं सोमवारी. आज मित्रांनो साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण झाला आहे. आज अधिकृत शासन निर्णय आलेला आहे, कंत्राट भरती निर्णय हा रद्द केलेला आहे आजपासून. आणि ज्यांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिलेल्या आहेत त्यांच्या या शेवटच्या नियुक्त्या असतील 11 महिन्याच्या, त्यानंतर कंत्राट भरती केली जाणार नाही. अशा पद्धतीचा शासन निर्णय आज आला आणि याचा आपण अशा पद्धतीनं पाठपुरावा केला आहे मित्रांनो, असा पाठपुरावा केला. शनिवारी त्या ठिकाणी आपण कॉल करून सरांना सगळी परिस्थिती सांगितली, त्यांनी अपडेट बघा म्हणले. नंतर मग रविवारी मी तुम्हाला एक टास्क दिला आहे, एक 4 ओळीचा मेसेज लिहून दिला आहे आणि ते कॉपी पेस्ट करा म्हटले. साहेबांच्या नंबरवर आपण कॉपी पेस्ट केले. या गोष्टीचा मित्रांनो इतका इम्पॅक्ट खतरनाक झाला आहे, इतका इम्पॅक्ट झाला आहे. मी म्हटलं ना तुम्हाला की नाक धरलं की तोंड उघडते, अगदी अशा पद्धतीनं आपण या कंत्राट भरतीचं नाक धरलं होतं आणि आज तोंड उघडलेलं आहे.
अक्षरशः तुम्हाला सांगतो, साहेबांचा मेल वगैरे काही नाही आहे, मेल वापरत नाहीत साहेब, मेल ID नाही, म्हणून तुम्हाला मेल करू नका म्हणून सांगितलं किंवा मेल केल्याने काही फरक पडणार नाही म्हणून तुम्हाला साहेबांना डायरेक्ट टेक्स्ट करायचं होतं, म्हणून तुम्हाला टेक्स्ट सांगितलं करायला, मेलनं काही इम्पॅक्ट होत नाही. त्याच्यानंतर आज निर्णय आला, त्यानंतर मी कॉल केला साहेबांना, आभार व्यक्त केले. साहेबांनी नाकात दम आणला अशा पद्धतीचं मला बोलले साहेबांनी आत्ता थोड्या वेळाखाली, दादासाहेब भुसेंनी, शिक्षणमंत्री महोदयांनी, इतकं कुठं असतंय का म्हणे, आम्ही नेतृत्व म्हणजे आम्ही चळवळीतूनच आलो आहे, आम्हाला कळतात सगळ्या गोष्टी महत्त्वाचे. या कारणानं 3000पेक्षा अधिक त्या ठिकाणी टेक्स्ट मेसेज पोहोचले आहेत, एवढं कुठं असतंय का अशा पद्धतीनं बोलले. मी म्हटलं साहेब मुलांच्या भावना अतिशय रास्त होत्या, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, तुमचे अतिशय महत्त्वाची कामं असतात, दिलगिरी व्यक्त करतो म्हटलो. त्यानंतर मग म्हणले ठीक आहे, ओके, आणि पूर्ण शिक्षक भरती परिवार आपल्या सोबत आहे अशा पद्धतीचा त्यांना शब्द दिला. जय महाराष्ट्र म्हटले आणि साहेबांनी फोन ठेवून टाकून दिला. थोडं एका पद्धतीनं साहेबांनी मला पण झापले तर एवढं कुठं असते का म्हणून, कारण नक्कीच रास्त आहे, मंत्री महोदयांचा टाईम हा आपल्यासाठी खूप अनमोल असतो, त्याच्यामध्ये आपण फार मोठा डिस्टर्बन्स केलेला आहे या दिवस रविवारी, त्यामुळं नक्कीच त्या ठिकाणी त्यांना त्रास झालेला आहे. मी या लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून मंत्री महोदयांचं या ठिकाणी जाहीर दिलगिरी व्यक्त करतो, माफी पण मागतोय, आमच्यामुळं खरंच आपला त्रास झाला त्या दिवशी, पण आम्हाला दुसरा पर्याय नव्हता. या कंत्राट भरतीमुळं शिक्षक भरतीच्या सेकंड फेजमध्ये ज्या जागा यायला पाहिजे होत्या त्या जागा कमी होणार होत्या. आता नक्कीच ॲटलिस्ट कमीत कमी 1000पेक्षा अधिक तरी जागा या भरतीच्या निर्णयाच्या रद्द होण्यामुळे येतील आणि एवढं कुटुंब 1 ते 5ला लागेल आणि एवढं कुटुंब या ठिकाणी जी काही कुटुंबाची जबाबदारी आहे ती वाढेल, सुखी होईल कुटुंब. या निर्णयामुळं अनेक उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. या निर्णयामुळं त्या ठिकाणी अनेक कुटुंब चालणार आहेत आणि यामुळं मेरिट जे आहे ते किमान 1-2 मार्कांना आपण कमी म्हणत होतो, नक्कीच मेरिट जे आहे ते आता 4 ते 5 मार्कापर्यंत सुद्धा कमी होऊ शकते मित्रांनो. या निर्णयामुळं तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे. खरंच मी आज मुद्दाम नावं घेतो मी, शिक्षण उपसंचालक, शिक्षण आयुक्त कार्यालय माननीय राजेश शिंदे साहेब आणि मंत्रालय स्तरातील माकणे साहेब असो कक्षाधिकारी, सोबतच उपसचिव तुषारजी महाजन साहेब असो, सगळ्यात महत्त्वाचं राज्याचे आपल्या शालेय शिक्षण मंत्री, कॅबिनेट मंत्री दादासाहेब भुसे आणि त्यांचे स्वीय सहाय्यक वेळोवेळी मला सहकार्य केलेले, नाव घेणार नाही, या सगळ्यांचं मी मनापासून राज्यातील तमाम जे काही पात्र TET पात्र अभियोग्यताधारक आहेत यांचा तमाम मनापासून मी आभारी आहे. नक्कीच जे काही शिक्षण मंत्री महोदय चांगलं काम करतील त्याचं आम्ही पूर्ण कौतुक करू.
जे जे चुकीचं होतं त्यावर आम्ही असाच आवाज उठवत राहू. मी राज्यातील तमाम TET पात्रताधारक अभियोग्यताधारकाचा मनातून एक आभार व्यक्त करतो की आपण दिलेला शब्द, आपण दिलेलं काम, दिलेलं टास्क वेळोवेळी आपण पूर्ण केलं आहे. त्यामुळं खरंच सांगतोय, आज एका बाजूला दुःख आहे, एका बाजूला सुख, आनंद आहे. त्यामुळं गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती आज झालेली असल्यामुळं किती आनंद व्यक्त करावा आणि किती दुःख व्यक्त करावं अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळं मला वाटते आपण सगळ्यांनी यांच्यावर जे काही कुटुंबावर दुःख आलेलं आहे त्यामध्ये सहभागी व्हावं आणि फुल न फुलाची पाकळी म्हणून जो काही आपण तुम्हाला त्यांचं डिटेल्स पाठवूया, त्यामध्ये आपण सहकार्य करून जे काही पुनर्वसन आहे, पुनर्वसन होणार नाही, गेलेला व्यक्ती कधीच येणार नाही, त्याची किंमत नसते, अमूल्य किंमत असते, कुठलीही ठराविक किंमत नसते. पण आपण नक्कीच त्या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून आजपर्यंत आपण खूप म्हणजे खूप अशा घटना घडल्याच्या नंतर त्यांना पूर्ण फुलाची पाकळी म्हणून मदती करत आलेलो आहोत. त्यामुळं आजसुद्धा एक बांधिलकी म्हणून त्या ठिकाणी आपण सहकार्य करणार एवढंच या ठिकाणी निवेदन करतो. आणि माझ्याकडे बोलण्यासाठी पुष्कळ आहे, पण आज मी पूर्णपणे निशब्द आहे, कारण ते जे दुःख बघितलं मी, फार जवळून दुःख बघितलं मी. दुःख अक्षरशः एक 15 ते 20 मिनिट डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं, इतकं म्हणजे वेदनादायी दुःख होतं. शेवटी त्यांच्या भावाला 1-2 दिवसापासून उपाशी होता बिचारा, त्याला पोहे वगैरे आम्ही खायला भाग पाडले. कसा बसा तो डोळ्यातून पाणी, तोंडामध्ये पाणी जात होतं, अशा परिस्थितीमध्ये तो कसा तरी खाल्लाय. पण अतिशय वेदनादायी होतं सगळं काही. या वेदना बघून आणि तो व्हिडिओ बघून अपघाताचा, अक्षरशः तुम्हाला सांगतो माझं मन पूर्ण एकदम स्तब्ध झालेलं आहे. त्यामुळं कुठेतरी पुनर्वसन होणं अपेक्षित आहे. त्यामुळं आपल्या सगळ्याला विनंती असणार आहे की जे काही आम्ही आवाहन करूया, राज्यातील तमाम अभियोग्यताधारकांनी यांच्या दुःखामध्ये यांच्या परिवाराचं पुनर्वसन होण्यासाठी आपण सहकार्य करा, एवढीच मी माफक इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि कंत्राट भरतीच्यासाठी अनेक, मी आता कोणाचे नाव घेणार नाही, कळत न कळत ज्या ज्या अभियोग्यताधारकांचे, ज्या ज्या नेत्यांचे, ज्या ज्या पुढाऱ्यांचे म्हणूया, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सगळ्या समूहाचे, गटाचे, प्रवर्गाचे, नेत्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार या ठिकाणी मी आभार मानतो. कारण आज यामुळं अनेकांच्या घरामध्ये चुली पेटणार आहेत, यामुळं अनेक कुटुंबाला आधार मिळणार आहे, या निर्णयामुळं अनेकांची लग्न होणार आहेत, या निर्णयामुळं अनेकांना हक्काची रोजीची रोटी मिळणार आहे. त्यामुळं हा निर्णय आज जो आला आहे तो प्रचंड महाराष्ट्रातील तमाम पात्रताधारक अभियोग्यताधारकासाठी आज तो एक दिलासादायक असणार आहे. आणि आजच नाही, येणाऱ्या भविष्यकाळामध्ये या निर्णयामुळं थर्ड टेटसाठी सुद्धा त्या ठिकाणी फायद्याचा असणार आहे. येणाऱ्या भविष्यकाळात जेव्हा जेव्हा परीक्षा होईल, जेव्हा जेव्हा शिक्षक भरतीची परीक्षा होईल, तेव्हा तेव्हा हा निर्णय तुम्हाला उपयुक्त असेल. ज्यांना ज्यांना TETची टेटची तयारी करते या सगळ्यांना तो निर्णय उपयुक्त असणार आहे. एवढंच बोलतो मित्रांनो. यानंतर आपला जो काही समोरचा मुद्दा असणार आहे, सेकंड फेजला जास्तीत जास्त पदं कशी येतील यावर तर आपण बोललो आहे आणि या माध्यमातून 100% पदं वाढणार आहेत. मी तुम्हाला पूर्वी बी सांगितलं आहे, पदं जर वाढवायची असेल तर म्हणजे आपलं काम असं असतं, तुम्हाला खरं सांगतो, आजार जर गुडघ्याला असेल तर आपण गुडघ्यालाच उपचार करतो. आजार डोक्याला आहे आणि उपचार गुडघ्याला करत बसलं तर त्याच्यामध्ये प्रसिद्धीच मिळते, बाकी काहीच मिळत नाही. त्यामुळं जिथे आजार आहे ना तिथेच उपचार करायचा असतो. अनेकांनी मला माहिती आहे आजार कळलाच नाही, उपचार करणं तर सोडूनच द्या. शिक्षक भरतीचा आजार कळावा लागतो, त्यासाठी डॉक्टर व्हावं लागते शिक्षक भरतीचा, तेव्हा आजार कळतो. नाहीतर मग फक्त प्रसिद्धी, बाकी काहीच नसते. त्यामुळं सोबत राहा. जेव्हा जेव्हा आपण आव्हान करू किंवा जेव्हा जेव्हा आपल्याला टास्क दिलं जाईल किंवा जेव्हा जेव्हा चुकीचे निर्णय होतील तेव्हा तेव्हा आपण सोबत राहाल याची खात्री मला आहेच. येणाऱ्या काळात ज्यांना ज्यांना थर्ड टेटची तयारी करते त्यांच्यासाठी हा निर्णय अतिशय महत्त्वाचा होता आजचा, ज्यामुळं थर्ड टेटला जागा जास्त वाढतील. येणाऱ्या काळात जेवढ्याही परीक्षा होतील तेव्हा एक या निर्णय रद्द झाल्यामुळं सुटकेचा श्वास मिळालेला आहे. मात्र अजून एक धोका निर्माण झालेला आहे. आज अजून एक धोका निर्माण झालेला आहे. हा निर्णय रद्द केला आहे पण एक धोका निर्माण झाला आहे. त्याचा परिणाम मात्र आज होणार नाही, पण थर्ड टेटवर जवळपास होण्याचे संकेत आहेत. जर तसा निर्णय शिक्षण विभागाने घेतला तर, आता मी जर सांगितलं तो निर्णय कोणता, तर शिक्षण विभागानं कदाचित तोच निर्णय इम्प्लिमेंटेशन केला तर थर्ड टेटवर जागा येण्यासाठी संकट निर्माण होऊ शकते. बघूया वेट अँड वॉच कशा पद्धतीनं पुढील कार्यवाही होईल. आता म्हणाल तुम्ही का लई तज्ज्ञ लागून गेले का, तर होय, मी आज सांगतो ते शब्द तज्ज्ञाचाच आहे. बघूया, चर्चा करेल त्यानुसार मी सांगेल. मात्र सेकंड फेजवर आता कुठल्याही जागा कमी येण्याचं सावट नाही आहे. थर्ड टेटला मात्र थोडंफार म्हणजे तशा पद्धतीनं जर अँगलनं जात असतील तर, शिक्षण विभाग त्या अँगलनं जात असेल तर मला दिसतंय त्या अँगल खरंच त्या अँगलनं जातात का, येणाऱ्या काळामध्ये मी सांगेलच.
आहे थोडाफार धोका, पण थर्ड टेटवर थोडाफार तर ते नक्की सांगेल तुम्हाला काय होते काय नाही तर. आणि सोबतच ज्या जाहिराती आहेत जाहिराती क्लोज करण्यासाठी कोणीही गडबड करू नका, कारण जाहिराती लवकरात लवकर क्लोज जर झाल्या, टॅब बंद झाला तर नक्कीच त्याचा धोका निर्माण होऊ शकते. त्यामुळं कोणीही गडबड करू नका, जाहिराती बंद करण्यात यावेत आणि एडिट ऑप्शन देण्यात यावेत. यासाठी 100% शिक्षक भरतीला पूर्ण गती आलेली आहे. त्यामुळं आपल्या सगळ्याला विनंती आहे, गेल्या वेळेसच्यासारखं कोणी जाऊन आता या मुदतवाढ वगैरे देऊ नका आणि थांबवा अशा पद्धतीच्या मागण्या करू नका कृपया. थर्ड टेट कुठल्याही परिस्थितीत होणार आहे, त्यामुळं काळजी करू नका, गडबड करू नका. गडबड केल्यामुळं जागा या कमी होऊ शकतात. तुम्हाला खरंच सांगतो मी सगळ्यांचा, सगळ्या नेत्यांचा, सगळ्या ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केले सगळ्यांचा मनापासून आभार या ठिकाणी मानतो. आणि नंतर सांगेल त्यावर. यानंतर थर्ड टेट सेकंड फेजला जागा जास्त, शिक्षण सेवक कालावधी रद्द. आता टार्गेट आपलं शिक्षण सेवकांचं आहे, कालावधी रद्दचं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे निर्णय आपण रद्द करणार आहोत. थर्ड टेट घ्यायला भाग पाडणार आहोत जास्तीत जास्त पदाची. त्यामुळं आपण 100% संदीप कांबळे यावर डोळे झाकून विश्वास ठेवा आणि सहकार्य करा. येणाऱ्या काळामध्ये आपण कुठलंही असू द्या, कुठलंही म्हणतो मी तुम्हाला वारंवार सांगलो ना, याच चॅनलवर 5 सप्टेंबरचा जी माझा यूट्यूबचा व्हिडिओ काढून बघा, त्या दिवसापासून कुठलाही व्हिडिओ काढून बघायचा, त्याच्यामध्ये संदीप कांबळेंनी कंत्राट भरतीचे धोके सांगितलेले आहेत. आज कंत्राट भरतीचे फायदे सांगतो तुम्हाला. शब्द दिला होता तो निर्णय रद्द करेल, आज निर्णय रद्द करून दाखवलेला आहे. त्यावर अनेक भूमिगत कामं केलेत. आपण कधीच तुम्हाला प्रसिद्धीच्या याच्यामध्ये म्हणजे हे केले ते केले दाखवलेलं नाही, पण ते निर्णय रद्द करून दाखवला आहे. काहीही होऊ शकते मित्रांनो, काहीही, फक्त त्या पद्धतीनं जावं लागतं, काम करताना त्या पद्धतीनं करावं लागतं. 100% यश मिळणार म्हणजे मिळणार. मी या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे आपला मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अशी व्यक्ती तुम्हाला वारंवार सांगितलं मी, शिक्षण मंत्री महोदय जसे आले तसे एक विजन दिसते मला त्यांच्याकडे, खरोखर त्यांच्याकडे खूप मोठं विजन आहे. धडाकेबाज काम करण्याची पद्धत, फार दूरदृष्टीने काम करण्याची पद्धत, एक शिक्षण मंत्री असून सुद्धा साध्या कार्यकर्त्यासारखं त्या ठिकाणी वागणं, मुलांमध्ये जाणं, मुलांमध्ये मिसळणं, असा शिक्षण मंत्री मी बघितला नाही. अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे. नक्कीच एका कॉलवर योग्य वेळ होती, कॉलवर शब्द दिला त्यांनी, उद्या अपडेट बघ, आणि रविवार गेला, सोमवारी अपडेट आलेली आहे.
हे गेल्या शेवटच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, मंत्री महोदयांशी मी कॉलवर बोललो आहे आणि तुर्तास तशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी सूचना केल्या आणि आज ऑफिशियल दिवस होता सोमवार, आज त्या ठिकाणी निर्णय आलेला आहे मित्रांनो. कंत्राट भरती पूर्णपणे त्या ठिकाणी रद्द झालेली आहे. कंत्राट भरतीचा निर्णय पूर्णपणे रद्द झालेला आहे. म्हणून TET पात्रताधारक अभियोग्यताधारकाकडून, तमाम अभियोग्यताधारकाकडून त्या ठिकाणी जो काही काळा कायदा होता केसरकर साहेबांनी काढलेला, शिक्षक दिनी 5 सप्टेंबर या दिवशी जो काही काळा कायदा त्या ठिकाणी आलेला होता, मतदारसंघ बचाव योजना होती केसरकर साहेबांची, ते आज साहेबांनी रद्द केलेली आहे. तो निर्णय चुकीचाच होता हे समजायला दादासाहेब भुसेंना जास्त वेळ लागला नाही. आपण ते समजून दाखवले, कारण त्याच्यामध्ये त्या निर्णयामध्ये पूर्ण जे काही गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची जबाबदारी शासनाची होती, त्यामध्ये तडजोड होत होती. दर्जेदार शिक्षण त्या निर्णयामुळे मिळणार नव्हतं. मात्र त्या ठिकाणी केसरकर साहेबांनी चुकीचा निर्णय घेतला आणि दादासाहेब भुसेंच्या ते फार लवकर लक्षात आलं आणि तो निर्णय रद्द झाला. त्यामुळं तमाम यूट्यूबर्स असो, नेते असो, सगळ्यांचं या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी अवगत केलं की हा निर्णय चुकीचा होता, सगळ्यांचं मनापासून आभार आणि या लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांचा आभार मानतो आणि यातनं आपल्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे याचा मनोमनी आनंद आहे.